नमस्कार. आज ज्येष्ठ शुद्ध अष्टमी. आज आपण संत तुकारामांचा एक अभंग पाहणार आहोत. देवाची या माथा घालून या भार, सांडी कलेवर आवळोनी. नाथीला हा छंद अभिमान अंगी, निमित्ताचे वेगी सारी ओझे. करुणावचनी लाहो एकसरे, नेवा दे दुसरे आड येऊ. तुका म्हणे सांडी लटक्याचा संग, आनंद तो मग प्रकटेल. प्रपंच संसार करायला सुरुवात झाली की ऐहिक सोस वाढत जातो. दिवसेंदिवस मनुष्याचे मन फक्त प्रपंचाचाच विचार करू लागते. तो अडकत जातो. विलक्षण शक्तिशाली माया त्याला आपल्या जाळ्यात अडकवतेच आणि तो गुरफटला जाऊ लागतो. षड्रिपू त्याचा पूर्ण ताबा घात घेतल्यावर त्याच्यावर राक्षसांचे राज्य येते. सुख, भोग, चंगळ याच सुखासीन झालेला हा प्रपंची मिळणाऱ्या प्रत्येक गोष्टीचे श्रेय स्वतःकडे घेतो, स्वतःच्या कर्तृत्वाकडे देतो. मग अशा मोठ्या अजगराच्या तावडीत सापडलेल्या जीवाला आपले घर हेच स्वर्गसुख वाटू लागते. भगवंताचे नाम तर त्याच्या गावी पण नसते. देवाच्या अस्तित्वाची आठवण त्याच्या विस्मृतीत गेलेली असते. गर्व, अहंकार, अभिमान त्याच्या मनाला व्यापून टाकतात. देहासक्ती, देहसुख त्याला पूर्णतः अंध बनवते. भगवंताच्या नामस्मरणात खरा आनंद भरलेला आहे हे त्याच्या गावीही नसते. अशी जवळजवळ प्रत्येक प्रपंची माणसाची स्थिती असते आणि त्यांची संवेदनशील इंद्रिय मात्र बधीर झालेली असतात. शेवटी त्याला पश्चाताप होतो. त्यावेळेला खूप उशीर झालेला असतो. मानवी जीवन बर्बाद करणारी प्रवृत्ती सोडल्याविना त्याची सुटकाच होत नाही. ती प्रवृत्ती संतांच्या सहवासाने कमी कमी होत जाते. तुकाराम महाराजांच्या समोर अशी प्रापंचिक मोहात अडकलेली अनेक माणसे होती. त्यांना त्यांनी प्रपंच सोडू नका, पण तो साक्षी भावाने करा असे म्हटले. आपल्या प्राणप्रिय अस्तित्वावरचे प्रेम नष्ट केले पाहिजे. आपण कोणीतरी आहोत हा अहंकाराचा भाव सोडला पाहिजे. त्यासाठी त्यांनी प्रपंची लोकांना सत्संगती करायला सांगितले. स्वतः तुकाराम गृहस्थ होते, त्यांचाही प्रपंच होता, पण ते वृत्तीने प्रापंचिक नव्हते. त्यामुळे त्यांना सांगायचा अधिकार आहे. ते म्हणतात, तुम्ही प्रपंच करा, जरूर करा, सोडू नका, परंतु तो भगवंताच्या माथी आपला भार घालून करा.
साक्षीभावाने करा. त्याच्यावरून आपले शरीर ओवाळून टाका. सर्व भार भगवंतावर टाकून त्याच्याशी सुसंवाद साधत राहा. बाबांनो, देह मी आहे ह्या अभिमानाचा लागलेला छंद हा खोटा आहे असे समजून संसार भासास निमित्त असणाऱ्या अभिमानाचा त्याग करा. आपले एकूण अस्तित्वच त्या भगवंताला अर्पण करा. त्यासाठी एकसारखा करुण भावाने मोठ्या आर्ततेने हाका मारा, श्रद्धा ठेवून हाका मारा. अक्षरशः भगवंताच्या नावाने टाहो फोडा. एका भगवंताशिवाय हृदयात अन्य कोणत्याही गोष्टीला जागा देऊ नका. हे भगवंता पांडुरंगा, कृपा कर. आम्ही आजपर्यंत देहासक्तीत राहिलो. मनाला वृक्षाभिमान ठेवला तो तूच नष्ट कर, असे आक्रोश करा. तुकाराम महाराज म्हणतात, या खोट्या प्रपंचाचा देहाशक्तीचा ओढा समूळ नष्ट करून टाका. लटके ते लटकेच, खऱ्याला त्याची सर नाही. म्हणजे तुम्ही पाहाल तुमच्या ठिकाणी ब्रह्मानंद प्रकटलेला आहे. सरळच आहे, देह मी आहे हा अहंकार गेला की जीव विठ्ठल रूप उरतो. तेव्हा सतत विठ्ठलाच्या नामस्मरणात राहिल्यास प्रपंची ही परमार्थी झाल्याचे दृश्य दिसते. त्यासाठी प्रत्येक क्षण नामात घालवा. भगवंत प्राप्तीचा आनंद हाच सर्वात मोठा आनंद आहे. तेच खरे समाधान आहे. प्रापंचिक राहूनही कर्तव्य बुद्धीने प्रपंच करीत भगवंताच्या नामाचा ध्यास घेतला तर प्रपंच वाईट नाही आहे, त्यागण्याची गरजही नाही आहे. तो चालू राहू द्या, पण लक्ष सर्वेवरी ठेवून या, मग शाश्वत सुख हात जोडून तुमच्या समोर उभे राहील. नामदेव महाराज म्हणतात, लटिका माझा भाव लटिकी माझी भक्ती, तू तव श्रीपती कृपा सिंधू. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.